राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. गायींच्या परिपोषणासाठी प्रतिदिन आता शंभर रुपये, पाठपुरवठ्याला अखेर यश. चौऱ्याण्णव हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर, आतापर्यंतचा विक्रम. लाडकी बहीणसाठी पंचवीस हजार कोटी, शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्यासाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद. प्राथमिक आरोग्य केंद्राचे आयुष्यमान आरोग्य मंदिर नामकरण, राज्यभरात नाव बदलण्याचे काम सुरू. सरकार स्वस्तात विकणार कांदा टोमॅटो, चढ्या भावाने खरेदी करून अर्ध्या किमतीत देणार. शेती आणि प्रपंच नीट चालवूनच राजकारण करणे शहाणपणाचे, शरद पवार यांचा सल्ला. शारपट जमीन प्रश्नी शेतकऱ्यांशी संवाद. आता स्मार्ट अंगणवाड्यांची संख्या वाढवणार, भाडेतत्वावरील जागांसाठी दुपटीने भाडेवाढ, आठ हजार चौऱ्याऐंशी नवीन अंगणवाडी केंद्रांचे प्रस्ताव. जोराचा पाऊस पडेना, नागपूर विभागातील धरणे भरेना. गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस पॉईंट एकावन्न टक्के तर यंदा केवळ सदतीस पॉईंट शहात्तर टक्के साठा. शेतकऱ्यांनो ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करा. नाफेडने शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी ई समृद्धी पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असे आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना बँकेतून परत केल्यास गुन्हे दाखल करू, आमदारांनी दिला इशारा. बँक व्यवस्थापकाचा घेतला आढावा, तक्रारीचा निवाडा करणे गरजेचे. दहा हजार लीटर दूध संकलन करणाऱ्यांना अनुदान, लघु दूध संकलन केंद्रांना अनुदान न देण्याचा डाव. खवा सेंटरलाही दूध घालणारे शेतकरी वंचित, दूध उत्पादक शेतकऱ्यांवर शासनाकडून अन्याय. दिल्ली, कर्नाटकसह आंध्रमधून नांदेडमध्ये भाजीपाला, स्थानिक मालाची आवक मंदावली, टोमॅटोची शंभरीकडे वाटचाल. सोयाबीनच्या एम एस पीवर बळीराजा नाराज, गतवर्षीच्या तुलनेत दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ. शासनाचा आनंदाचा शिधा अडकणार, आचारसंहितेत विधानसभेची निवडणूक जाहीर होणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना एकतीस जुलैपर्यंतची मुदत. मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्य सरकारने घेतला पुढाकार. लाडकी बहीण अन पीक विमा योजनेत सहभागासाठी केंद्रात रांगा, महिलासह शेतकऱ्यांची केंद्रावर गर्दी, दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी. टोमॅटोला मिळतोय शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो उच्चांकी भाव, उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन. खामगावात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, नदी नाल्यांना पूर, नुकसानीचे पंचनामे करून मदतीची मागणी. पीएम किसानवर कृषी सहाय्यकांचा बहिष्कार, जिल्ह्यात योजनेचे काम ठप्प, अधिवेशनात तातडीने मार्ग काढण्याची शेतकऱ्यांची मागणी. आता ठरलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. पंधरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनेची पंधराशे रुपयांची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होईल. या पैशांमुळे ग्रामीण भागातील महिलांना मोठी मदत होऊ शकते. लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरण्याची शक्यता. नाफेड कांदा खरेदीत घोटाळा अशक्य, संचालक ठाकूर यांचा दावा, शेतकरी संघटनांचे आरोप तथ्यहीन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन लाखांवर शेतकऱ्यांची विमा भरपाई कंपनीने नाकारली.
विमा कंपनीची चालाखी, केवळ दोन लाख एकोणतीस हजार शेतकऱ्यांचाच विमा मंजूर. कृषी मंत्र्यांचे निर्देश दुकानदारांनी धुडकावले. लिकिंग अन युरियाची भासवली जाते टंचाई. कृषी बाजारपेठेत कृषी विभाग फिरकेना, दर्शनी भागात भावफलकही दिसेना. जळगाव जिल्हा बँक पीक कर्ज वाटपात राज्यात अव्वल. उद्दिष्ट नऊशे एकतीस कोटींचे, कर्ज वाटप झाले नऊशे छत्तीस कोटींचे. एक किलो आंबा तीन लाख रुपयांना, शेतीमध्ये लावलाय सीसीटीव्ही, या आंब्याची देशभर चर्चा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.